बाळा.
काय झालं आई साहेब?
हो, एकदाचा झाला बाई माझा स्वयंपाक. सकाळी डाळ घातलेली होती, पण सगळं काम बघत बघत करायला लागतंय.
माझं का मला तर लय भूक लागली अहो आई साहेब, काय सांगायचे तुम्हाला.
<laughs> आता तो पूजा पण करून घेतली, देवाला निवद पण दाखवून घेतला आईला. आता तू खाप, खरी लक्ष्मी तू हाय, कारण की अं, ती काय <laughs>
मी नाही आई साहेब, तुम्ही आहे, तुम्ही आहे म्हणून सगळं आहे घर. माझं काय आहे?
आई तर खातीच बरं का. आईला दाखवलाय निवद बघा. तुम्हाला मी म्हणलंच होतं, सकाळी घातली डाळ देवा हे गुरुवारसाठी आज. तर आमच्या दिदूबाळाला मी असं ताट वाढून दिलंय मस्तपैकी. दिदूबाळा, खाऊन सांग पुरणपोळी कशी झाली ती.
खाते की आता, कधी खाईन झाले बघून. आणि पुरणपोळी तर मला लय आवडती.
<laughs> म्हणलं आज पहिला गुरुवार पण हाय, आईला निवद दाखवाय बी होईल.
गुळाच्या केल्या ना? लय भारी झाल्या त्या.
गुळाच्या पोळ्या केल्या. हां.
या तुम्ही पण खायला, आपण खाऊया.
आता नाही, मी आता निवांत जेवत असती. तू जेवून घे, आता नसती मी जेवत. संध्याकाळी जेवायचं निवांत. तुला कसं झालंय ती देल दिलंय मी ताट करून, बघ कशी झाले चव.
लय भारी झालं, एक नंबर सगळं.
तर बघा मंडळी, माझी पुरणपोळी झालेली आहे बरं का. कारण की बाकीचं पण दुसरं भरपूर काम असतं बरं का, बघत बघत करायचं. स्वयंपाक झालाय लवकर. हिला जेव म्हणलं तर म्हणली मला भूक नाही. म्हणलं आता ताट करून दिलंय, बघ बाई जेव म्हणलं. सांग सांगता पण येईल आपल्याला झाली पुरणपोळी. नाही तर तुम्ही म्हणचाल डाळच नुसती दाखवली हिनं सकाळी शिजू घातली. म्हणलं पुरणपोळी झाली, आमचं दिदूबाळा जेवायला लागले. आणि हां, आणि तुम्ही पण या जेवा.
या जेवायला तुम्ही पण.